न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
आत्ताची या घडीची मोठी आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली असून अकोले देवठाण रोडवरील मोठ्या पुलाजवळ एका लाकडी दरवाजे बनवणाऱ्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास ही आग लागल्याची माहिती मिळते. यामध्ये दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती पुढे आली आहे. यामध्ये ब्रिजनंदन शर्मा याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सुमारे 3 लाख रुपयांच्या वर नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. लाकडी दरवाजे, मशिनरी, टेबल तसेच दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. सुदैवाने दुकानात कोणी नव्हते म्हणून कोणतीही जीवितहानी होऊ झालेली नाही. मात्र सर्व दुकानाची राख रांगोळी झाली असून जवळपास 3 लाख रुपयांपेक्षा जास्त नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. आग लागल्यानंतर अकोले नगरपंचायतीची अग्निशामक गाडी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीने रौद्ररूप धारण केले होते. त्यामुळे सर्व साहित्यासह दुकानच जळून खाक झाले आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून आकाश भालेराव.
सांगायचे आता पाच पाच पुढे झालेले.
किती नुकसान झालंय साधारणतः?
साधारण कमीत कमी 2 लाखाचे पुढे गेलेले.
2 लाखांचे. काय काय कसलं दुकान कसलं होतं?
लाकडाची साधारण.
ओके.
चौकटी होते, सगळे हत्यार होते, मशीन समोरचे सगळे.
हां.